नमस्कार मंडळी, Vidharbhachigruhini यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचे हार्दिक स्वागत आहे. चला तर मग आज आपण मेथीची रेसिपी बनवणार आहे. त्यासाठी आपण इथे छान हिरवं कंच अशी कोवळी आणि बारीक पानांची मेथी आपण तोडून घेतलेली आहे. देठा सगत अर्ध्या देठापर्यंत आपण त्याला तोडून घेतलेली आहे. आणि आपण मेथी घेताना अशी बारीक पानांचीच मेथी घ्यायला पाहिजे, ती खायला चविष्ट लागते. त्यात आपण ती मेथी छान स्वच्छ दोन ते तीन पाण्याने अशी स्वच्छ धुवून घेतलेली आहे, तुम्ही बघू शकता. आणि धुवून घेतल्यानंतर आपण त्यामध्ये पाणी काढून आता आपण ती छान बारीक अशी कट करून घेणार आहे. एकदम जास्त बारीक प्रमाणातही कापायला पाहिजे नाही, थोडी मीडियम आपण ही कापून घेणार आहे. आणि अशा पद्धतीने आपण सगळीच मेथी कापून घेऊया. त्यानंतर आपण इथे तीन मीडियम साईजचे कांदे घेतलेले आहे आणि ते सुद्धा आपल्याला बारीक असे कट करून घ्यायचे आहे छानपैकी. आणि या रेसिपीमध्ये आपण कांद्याचा भरपूर प्रमाणात वापर करत आहोत, म्हणजे आपण तिथे तीन कांदे छानपैकी कापून घेतलेले आहे अशा पद्धतीने. आता आपण गॅसवरती छान कढई ठेवून त्यामध्ये तेल तापून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये आपण मोहरी, जिरे आणि मोहरी तडतडली की आता आपण त्यामध्ये जो आपण कांदे कापून घेतलेले होते ते आता आपण यामध्ये टाकून घेणार आहे. अशा पद्धतीने आपल्याला छान कांदे फ्राय करून घ्यायचे आहे मंद आचेवरती छानपैकी. बघा आता आपले कांदे छान मऊसूद झालेले आहे आणि कांदे मऊसूद होत आले की आता आपण त्यामध्ये लसणची पेस्ट घालणार आहे. आलं लसणची पेस्ट आहे ही. आता ही पेस्ट घातल्यानंतर आता आपल्याला हे छानपैकी फ्राय करून घ्यायचे आहे. त्यानंतर आपण ज्या सुक्या मिरच्या घेतल्या होत्या वाळलेल्या, तुम्ही कोणत्याही पद्धतीच्या सुक्या मिरच्या याच्यामध्ये घालू शकता, तुम्हाला आवडेल तशा. तर या मिरच्या आपण छान तोडून घेतलेल्या आहे हाताने मधोमध आणि आता आपण हे याच्यामध्ये फ्राय करून घेणार आहे. त्यानंतर त्यामध्ये आपण धनिया पावडर टाकून घ्यायची आहे. त्यानंतर त्यामध्ये हळद घालायची आहे आणि लाल तिखट तुम्हाला जास्त तिखट झाले नाही पाहिजे म्हणून आपण त्यामध्ये प्रमाण वाईज तिखट घालायचे आहे आणि हे छान फ्राय करून घ्यायचे आहे. फ्राय करून थोडेफार हे फ्राय होत आले की आता त्यामध्ये आपण मेथीची जी भाजी चिरून घेतली होती ती आता आपण यामध्ये टाकून घेणार आहे. सगळी भाजी आपण आता यामध्ये टाकून घेतली की त्यावरती आपण मीठ घालणार आहे. चवीनुसार मीठ घेतले की आता आपण हे सगळे मिश्रण म्हणजे सगळी भाजी आपण हे फ्राय करून घेणार आहे. अशा पद्धतीने बघा फ्राय करून घेतली की आता आपण त्याची वाफ काढून घेणार आहे. अशा पद्धतीने आपण एकदा वाफ काढून घेतली की आता बघा त्याला छान पाणी सुटलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि त्यानंतर आपण पुन्हा आणखी एकदा आपण वाफ काढून घेणार आहे. बघा आता थोड्या वेळाने त्याचे पाणी कमी होऊन भाजी अशा पद्धतीने आपली तयार झालेली आहे, तुम्ही बघू शकता. आणि आता आपण सांगितल्याप्रमाणे यामध्ये एक चम्मच बेसन पिठाचा आपण यामध्ये वापर करणार आहे. तुम्हाला वाटलं तर तुम्ही दोन पीठ दोन चम्मच सुद्धा पीठ घालू शकता, पण इथे मी एक चम्मच घालून अशा पद्धतीने ही भाजी तयार केलेली आहे. तुम्ही बघू शकता खायला अतिशय चविष्ट लागते. तुम्ही एकदा नक्की बनवून बघा, अशा पद्धतीने तर नक्कीच बनवून बघा, तुम्हाला नक्की आवडेल एवढी मी खात्री देते. आणि ही भाजी अशा पद्धतीने बनवल्यानंतर त्या त्याला आपण अशा गरम गरम अशा चुलीवरच्या भाकरीबरोबर जर टेस्ट केली तर त्याची चवच वेगळी. तुम्ही मला म्हणाल की ही रेसिपी आम्ही पुन्हा पुन्हा करणार, म्हणजेच ही भाजी आम्ही पुन्हा पुन्हा अशा पद्धतीने करून बघणार आणि तुम्हाला नक्कीच आवडणार. त्यामुळे अशा वेगवेगळ्या रेसिपीज बघण्यासाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा व माझ्या पुढील रेसिपीसाठी तयार रहा आणि अशाच पद्धतीने मला प्रतिसाद देत रहा. धन्यवाद. मी तुमच्यासाठी नवीन नवीन रेसिपी घेऊन येण्याचा नक्कीच प्रयत्न करील आणि तुम्ही मला कमेंट्समध्ये कळवा की तुम्हाला कशा पद्धतीचे पदार्थ पाहायला आवडेल, ते मी नक्कीच करण्याचा प्रयत्न करणार. धन्यवाद.